रत्नागिरी तालुक्यात चवे देऊड या गावात, रत्नागिरी तालुक्यात चवे देऊड या गावात, आज हाय लग्न सोहळा ओलपाट या वाडीत, आज हाय लग्न सोहळा ओलपाट या वाडीत. समीर नवरा हो येणार अंजली नवरीच्या घरी, समीर नवरा येणार अंजली नवरी घरी, पडणार अक्षता हो दोघांच्या डोईवरी, पडणार अक्षता हो दोघांच्या डोईवरी. कोकणातल्या लग्नाची मजाच ही लई भारी, कोकणातल्या लग्नाची मजाच ही लई भारी, दावणार तुम्हाला हो सारी यूट्यूबवरी, दावणार तुम्हाला हो सारी यूट्यूबवरी. तर नमस्कार मंडळी, मी अमोल आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आणि हे गाणं ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की मी चाललो एका लग्न सोहळ्याला. जाकादेवीपासूनच जवळ असलेल्या आगवे मालपवाडीमध्ये राहणारा आपला मित्र समीर मालप एक बेंजो मास्टर आहे, सुंदर असा कलाकार आहे. तर मित्रांनो, त्याचा आज लग्न सोहळा पार पडतोय 3 मार्चला आणि त्याच लग्न सोहळ्याला मी चाललोय देऊड चवे गावात. तर ओलपाटवाडीमध्ये हा लग्न सोहळा संपन्न होणार आहे आणि मित्रांनो, त्याच निमित्ताने तिकडे आता चालू आलोय आता चवे देऊड फाट्यावरती. तर आता तिकडे जाऊया, बघूया नवरदेव वगैरे आलाय काय आणि या लग्नातली मजा तुम्हाला, या लग्न सोहळा हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर करा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. वाजलेत 11:30 आणि मुहूर्त आहे 12:30चा. तर चला मंडळी, आता थेट जाऊया चवे ओलपाटवाडीत आणि या लग्न सोहळ्याचा आनंद घेऊया. चला तर मंडळी, आपण पोचलोय चवे देऊळ फाट्यावरती आणि हा रस्ता आहे निवळी गणपतीपुळे हायवे आणि जाकादेवीकडून हा रोड गणपतीपुळ्याकडे येतोय आणि इथून हा गेला चवे देऊळ या गावात. तर चला आता जाऊया आपण तिकडे.
मंडळी, पोचलोय चवे ओलपाटवाडीत आणि बेंजोचा आवाज येतोय. आता चाललोय लग्न मंडपात. तर चला बघूया हा लग्न सोहळा कसा पार पडेल. चला. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता नवरदेवाचा फोटोशूट चाललाय आणि इकडे शुभम चौगुले, कोकणकर आरजी आणि चापनात गाडी गेली कोकणात थेट. हे बघा. चापनात गाडी गेली कोकणात आणि कोकणकर आरजी आणि इथे शुभम आणि इकडे समीर. हे बघा. तर एकदम टायमिंग मध्ये आलोय. चला आता जाऊया आपण मंडपात.
सदृशे सुधरब्रह्मादीनामपि सर्वसन्नास्वै गिरः अथा वाच सरस्वती प्रणामावति गृणान् ममापेश स्वतन्त्रपवाद परिकरः अतीतः पन्थानन्दवच महिमा वाङ्मनसयो रजतव्यावृत्तं जगदिमवर्तश्रुतिरपि सकस्य स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरणं विनायकमरं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान।
मानू नको भावाला दूर लोटू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी, नवऱ्याच्या हाकेत राहतू, आई बापाच्या सेवेत राहतू, नवऱ्याच्या हाकेत राहतू, नवऱ्याच्या हाकेत राहतू, आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची, साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी, कुर्या सदा शुभमंगल.
सावधान. मुहूर्त सावधान. इष्टदेवता स्मरन्न, कुलदेवता स्मरन्न, तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते सावधान.
तर नमस्कार मंडळी, आपण समीर मालप याच्या लग्नाला गेलो होतो देऊड गावात. अतिशय सुंदर असा लग्न सोहळा त्या ठिकाणी पार पडलेला आहे. पारंपरिक पद्धतीचे ढोल ताशे या गजरात नवऱ्याचं आगमन झालं आणि त्यानंतर लग्न सोहळा पार पडला. आणि त्यानंतर मित्रांनो होता जेवणाचा कार्यक्रम. सुंदर असं जेवण होतं. कुर्मा भाजी होती, त्यानंतर साधा भात, त्यानंतर मसाले भात, पापड, लोणचं, जिलेबी, असं खमंग जेवण होतं. सुंदर चविष्ट ते जेवण जेवलेलो आहे. आणि त्यानंतर मित्रांनो थोडा वेळ थांबलो होतो. करवल्या भरपूर होत्या, करवल्या भरपूर. मी करवल्या बघत होतो पण काय नजरेवर नजर लागत नव्हती. तर मित्रांनो त्यानंतर म्हटलं प्रेझेंट करूया. प्रेझेंटचा कार्यक्रम सुरू झाला, प्रेझेंट केलं आणि आता मित्रांनो निघालोय घरी. तर तुम्हाला हा लग्न सोहळा कसा वाटला याबद्दल मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. पाहत राहा कोकणवारी, कोकणातली मजा सारी.